आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत असा रवा बांगडा फ्राय. अगदी हॉटेलपेक्षाही भारी घरच्या घरी हा कुरकुरीत रवा फ्राय कसा करायचा हेच आपण पाहणार आहोत. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. अगदी कमी साहित्यामध्ये घरच्या घरी हा कुरकुरीत रवा फ्राय तयार होतो. तर त्यासाठी इथं ना मी तीन पावशेर बांगडा घेतलेला आहे. बांगड्याला ना आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि ना आपण मार्केटमधनं आणताना असा ना त्याला चिरा पाडून आणलेला आहे. असं केल्याने काय होतं की जो आपण मसाला करणार आहे ना तो मसाला ना बांगड्यांच्या आतपर्यंत जातो. त्यामुळे ना फिश घेताना कधीही असे कट मारून आणायचे. तर आपण तीन पावशेर बांगडा घेतलेला आहे. आता तीन पावशेर बांगड्यासाठी नाही तर मी एक लिंबाचा रस घेतलेला आहे. आता आपण एक लिंबाचा रस पूर्ण ह्याच्यावर पिळून घ्यायचा आहे आणि चांगला ह्या माशांना चोळून घ्यायचा आहे. असं केल्याने काय होतं, माशाचा जो उग्र वास असतो ना तो निघून जातो. त्याच्याबरोबर थोडंसं मीठही टाकायचं, मग ते एक्स्ट्राचं पाणी सगळं निघून जातं. आता हा बांगडा आपण असाच साईडला ठेवूया आणि एक असा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथं दोन चमचे मी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्याचबरोबर धना पावडर आपण एक ते दोन चमचे घेऊया. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर ना मी फिश मसाला घेतलेला आहे. आपण हा लकीचा फिश मसाला घेतलेला आहे. तर पूर्ण आपण ह्यात पाकेट घालून घेतलेला आहे. फक्त एक चमचा आपण मसाला साईडला ठेवलेला आहे. आता थोडं थोडं पाणी करून आपल्याला ह्याची पातळ अशी पेस्ट करायची आहे. जास्तही आपल्याला हे मिश्रण इथं पातळ करायचं नाही आहे, माशाला लागण इतपतच आपण हे पातळ करून घ्यायचं आहे. आता असं घट्टसर लेअर ह्याचा माशावर बसन इतकं आपण हे मिश्रण पातळ करून घेतलेलं आहे. तर आता सगळं मिश्रण आपण हा जो मसाला तयार केला ना माशाला लावून घ्यायचा आहे. ज्या आपण चिरा पडलेला ना चिरामध्ये आतपर्यंत मसाला भरून घ्यायचा आहे. म्हणजे ना जे आपण फिश खातो ना तेव्हा अशा आतून आपल्याला ना कोरडे लागणार नाही, आतपर्यंत मसाला चांगला लागेल. तर अशा तऱ्हेने आता आपण सगळ्या मसाल्यांना माशाला इथं फिशला हा मसाला लावून घेऊया आणि असंच आपण हे साईडला ठेवून द्यायचं आहे मॅरिनेट करण्यासाठी. व्हिडिओमध्ये पाहताय सेम त्या पद्धतीने आपण सगळ्या माशाला इथं मी हा मसाला जो आपण तयार केला आहे तो आतपर्यंत लावून घेतलेला आहे. काही कारणास्तव व्हिडिओ येत नव्हते, पण आता आपले रेग्युलर इथं व्हिडिओ येऊन आधी जसा सपोर्ट करत होता तसाच सपोर्ट तुम्ही आत्तासुद्धा करा. तर आता मी हे मासे अर्ध्यासाठी असेच ठेवले होते. आता मस्त आपले मासे इथं मॅरिनेट झालेले आहेत बघा. आता आपण लगेच ह्याला शालो फ्राय करायचा आहे. त्यापूर्वी ना इथं मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर ना तीन ते चार चमचे ना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आणखी कुरकुरीत असा हा आपला बांगडा इथं तयार होतो. त्याचबरोबर लाल तिखट थोडंसं हळद घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि जो आपण एक चमचा फिश मसाला साईडला ठेवला होता तोही ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. सगळे कोरडे मसाले आता ह्या रव्यामध्ये आपण ना मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि थोडंसं मीठ घालून घेऊया, मला इथं मीठ कमी वाटत होतं म्हणून. आता जो बांगडा आपण ना मॅरिनेट करून ठेवला होता ना तो ह्याच्यामध्ये ना दोन्ही साईडनी चांगला रवा आणि हे तांदळाचं पीठ आपण लावून घ्यायचं आहे. म्हणजे जे मिश्रण आपण करून घेतलेलं आहे ना ते एकदम दाबून दाबून मस्त असं लावून घेऊया, म्हणजे ना हा मासा आपला मस्त कुरकुरीत तयार होईल. बघा मॅरिनेट आपण आधीच केल्यामुळं ना माशावरचं जे वरचं कवर आहे बघा अजिबात निघत नाही, एकदम मस्त असा मसाला हा चिटकून बसतो. तर अशा तऱ्हेने सगळ्यांना मी इथं रवा लावून घेतलेला आहे. आता साईडला मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला ना की दोन मोठे चमचे मी तेल घालून घेतलेले आहे आणि उलटण्याने ना तेल सगळीकडे रव्यावर आपण पसरून घ्यायचं आहे तव्यावर, म्हणजे रवा आपला एक्स्ट्राचा सुटणार नाही. आता ना आपण मासे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. एका टायमिंगला जेवढे पॅनमध्ये मासे बसतील ना तेवढे मासे आपण ह्याच्यात घालून घ्यायचे आहे आणि आपण इथं शालो फ्राय करणार आहे. तर आपण कमी तेलामध्येच हे मासे इथं तळून घेणार आहे, कारण माशाला तळायला तेल जास्त लागतं आणि मग मासा असा मस्त लागतो. पण आपण दोन चमचे तेलामध्येच हा मासा ना आज शालो फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता ना अगदी पाच मिनटं एका साईडने पाच मिनटं दुसऱ्या साईडने ना हे मासे आपण शालो फ्राय होईपर्यंत वाट पाहून घ्यायचे आहे. अगदी पाच ते सात मिनटं इथं झालेले आहेत. मासा आपण लगेच पलटून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत खालची साईड आपली इथं तयार झालेली आहे. असंच करून आपण ना दुसरी साईड आता नाही तळून घ्यायची आहे. बघा एकदम कुरकुरीत रवासुद्धा आपला निघलेला नाही आहे. बघा तांदळाचं पीठ आणि रवा घातल्यामुळं ना मस्त असे ना ते कोटिंग चांगलं बसलेलं आहे आणि आपण आधी ओली पेस्ट केली होती ना त्यामुळं मासे चांगले रवा आणि पीठ इथं मिक्स झालेलं आहे. बघा म्हणजे जे कोटिंग आहे ना ते एकदम मस्त असं बसलेलं आहे. तर अगदी पाच ते मिनटांना आपण हे दुसरी साईडनं तळून घ्यायचे आहे. बघा म्हणजे एकदम कुरकुरीत मासे आपले इथं तयार होतील. ह्याच्या आधी मी माशाच्या बऱ्याचशा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्याही तुम्ही जाऊन नक्कीच चेकआउट करा. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये आपला हा बांगडा बघा इथं तयार झालेला आहे. दोन्ही साईडने मस्त असा कुरकुरीत आपला हा बांगडा तयार झालेला आहे. दिसायला खूप टेंगटेंग दिसत आहे, कोटिंग अजिबात निघलेलं नाही आहे आणि माशामध्ये ना बांगडा हा एकदम मस्त असा लागतो, चवीलाही खूप भन्नाट असा हा बांगडा लागतो. सगळ्या माशांमध्ये ना बांगडा एकदम छान असा लागतो. तर आपला हा बांगडा बघा इथं तयार झालेला आहे. थोडं जवळून दाखवते, अजिबात कोटिंग बघा इथं निघलेलं नाही आहे. तर अशाच तऱ्हेने ना तुम्ही हा रवा बांगडा ना नक्कीच करून पहा. एकदम कुरकुरीत असा हा बांगडा आपला तयार होतो. दिसायलाही खूप टेम्पटिंग दिसत आहे. आता राहिलेला माशा आपल्याला इथं तळून घ्यायचा आहे, तर त्यासाठी आणखी एक चमचा तेल घालून घेतलेला आहे आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत मी आणि त्याच्यावर ना हे मासे ठेवून घेणार आहे. म्हणजे ना मस्त अशी लसणाची ना चव आपल्या माशाला लागते. तर अशा तऱ्हेनेच आता मी सगळे मासे बघा इथे तळून घेतलेले आहे. तुम्हाला जी पद्धत आवडेल ना त्या पद्धतीने तुम्ही इथं मासे ना हे तळून घ्या, जो आपण बांगडा फ्राय केलेला आहे.
कांदा लिंबू सोबत ना आपण हे सर्व केलेलं आहे. जर असं स्टॅटर म्हणून जरी बांगडा खाल्ला ना तरी खूप छान लागतो किंवा चपाती भाकरीसोबत जर तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही तशाही पद्धतीने ना हा रवा बांगडा खाऊ शकता. खूप भन्नाट असा हा मासा लागतो. तर नक्कीच माझ्या पद्धतीने ना हा रवा बांगडा फ्राय कसा करायचा ना तेच तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आजची थोडी जरी रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.